कुणाच्या बापाचं? दिव्यांग संघटनेचा, दिव्यांग संघटनेचा.
nashik जिल्ह्यात दिव्यांग बांधवासह निराधार, विधवा, वृद्ध आदी समाजातील अतिदुर्बल घटकांचे प्रश्न गंभीर असून अनेक शासनाच्या विविध योजनांपासून वंचित आहेत. तसेच या घटकांसाठी असलेल्या कायद्याच्या प्रशासनाकडून अभावी अंमलबजावणी होत नसल्याने या घटकांवर अन्याय होत असल्याचा आरोप करीत दिव्यांग साधना संघ nashik तसेच लोकसारथी एकल महिला सामाजिक संस्थेच्या वतीने 25 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता जुने सीबीएस बसस्थानक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चात दिव्यांगासह वृद्ध, निराधार, एकल महिला सहभागी झाल्या होत्या. यात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. मोर्चात आपल्या मागण्यांबाबत घोषणाबाजी करत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारापर्यंत आणून तेथेच ठिय्या आंदोलन सुरू झाले. दरम्यान शहरात केंद्रीय गृहमंत्री व राज्यातील मंत्र्यांचे दौरे असतानाही जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी वेळ काढून आंदोलनकर्त्याच्या प्रतिनिधींना कार्यालयात बोलून सविस्तर मागण्या जाणून घेतल्या व त्यावर कारवाई करण्यासाठी सकारात्मक दर्शवले. यात ग्रामीण भागातील दिव्यांग व्यक्तींना घरकुलासाठी जागा मिळत नाही, गायरान जमिनी, गावठाणातील जागा दिव्यांग निराधार व्यक्तीच्या नावे करून द्यावी, संजय गांधी श्रावणबाळ, विधवा निराधार वृद्धापकाळ योजनांसाठी वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाख रुपये करावे, निराधार व्यक्तींना प्रति महिना 5,000 रुपये द्यावे, अंत्योदय योजनेच्या लाभार्थ्यांना ऑफलाईन धान्य द्यावे, दिव्यांगाचा 5% निधी सक्तीने खर्च करावा, दिव्यांगाचे थकीत कर्ज माफ करा, दिव्यांग एकल महिलांना आधार कार्ड प्रक्रिया सुलभ करा, दिव्यांगाच्या योजना राबवताना जिल्हा व तालुका समितीवर दिव्यांग संघटनेच्या प्रतिनिधी नेमणूक करावी आदी मागण्यांवर जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा करत स्थानिक स्तरावरील प्रश्न तातडीने सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी राज्याध्यक्ष श्रीराम पाटणकर, जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मोरे, लोकसाथी एकल महिला संस्थेच्या अध्यक्षा समाधान घोडेस्वार, दीपक भोये, संतोष रोकडे, देवखा गांगुडे, दशरथ महाले, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख दिगंबर पाटोळे आदी उपस्थित होते.
आपल्या nashik जिल्हा अधिकारी कार्यालयाकडे आपण सर्व जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अंध, अपंग, निराधार महिला, विधवा सगळ्या बांधव घेऊन आज आपण विविध समस्या व मागण्या घेऊन आपण आज एक आक्रोश मोर्चा घेऊन आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात आपण आज आलो होतो आणि आपल्या मागण्या आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या आहे. तरी असे असताना माननीय जिल्हाधिकारी यांना आपला सकारात्मक त्यांनी आपल्या मागण्या समजून घेतल्या आणि त्याच्यावर ते त्या त्या स्तरावरून ते तात्काळ कार्य करत आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. तरी मी आजच्या या आक्रोश मोर्चाबद्दल सगळे आलेले सगळे आपले दिव्यांग बांधव साधना संघाच्या वतीनं खूप खूप मी धन्यवाद करतो. आणि जर शासनाने आमच्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर परत याहून चुकटीने आम्ही इकडे येऊन रस्ता रोको आंदोलन करू, असं बी देखील मी या ठिकाणी एक विनंतीपूर्वक आवाहन.
महाराष्ट्रातील गेले 38 वर्ष सक्रिय असलेली भारतीय जनता पार्टीशी 2001 साली अपंगांची स्वतंत्र जनगणना करण्यास लावून प्रमोद महाजनजीने 2001 साली ज्यावेळी कायम भाजप विरोधी पक्षात होतं त्यावेळी एक अपंगांचा विभाग काढून दिलेल्या संघटने, जिचं नाव आहे दिव्यांग साधना संघ, त्याच्या वतीने मोर्चा काढलेला होता. त्या मोर्चामध्ये आज कलेक्टरशी भाषण करताना, कलेक्टरला सूचना देताना, ज्या कलेक्टरने आज अमित शाह देशाचे गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि बाकी उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये असताना सुद्धा कलेक्टर साहेबांनी वेळात वेळ काढून आम्ही त्यांना इकडनं निवेदन पाठवलं पोलिसांच्या वतीने की आम्ही जर आम्हाला आज कलेक्टरने मीटिंग नाही दिली तर आम्ही कलेक्टरच्या समोरचा रस्ता बंद करणार आहोत. तर कलेक्टरने आमच्या विनंतीला मान देऊन येऊन आमच्या सर्व मागण्या सविस्तर नीटपणे ऐकून घेतलेल्या आहेत. बोलताना त्याची जी बॉडी लँग्वेज होती ती अतिशय पॉझिटिव्ह होती. त्यामुळे आमच्या सर्व अपंगांना अपेक्षा आल्या आहेत की लवकरच आमच्या अपंगांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत आणि विशेष करून ग्रामीण स्तरावरील, nashik हा ग्रामीण जिल्ह्यातला ग्रामीण जिल्हा आहे आणि या ग्रामीण जिल्ह्यावरील अपंगांच्या समस्या या कायम कागदावरतीच असतात, त्याच्यात कोणी अंमलबजावणी करत नाही. त्याकरता आमच्या या जिल्ह्याचे प्रमुख मच्छिंद्र मोरे ते संपूर्ण अंध आहेत, परंतु ते या कार्याकरता प्रत्येक तालुक्यामध्ये आठवड्यातून 2 दिवस जाऊन तिकडच्या अपंगांच्या समस्या समजून घेऊन त्याने मार्ग काढतात आणि त्यातूनच आजचा मोर्चा निर्माण झालेला प्रत्यक्षात आलेला आहे. आणि म्हणून सर्व उपस्थित अपंग साधना संघाच्या कार्यकर्त्यांना, उपस्थितांना अपंग साधना संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी त्यांचे आभार मानतो, त्यांचे ऋणी करतो.
आणि आमचे पोलीस खातं हे nashik
आणि विशेष करून पोलीस खातं, आम्हाला पोलिसांना आम्ही सांगितलं आम्ही रस्ता रोखणार, पाटणकर मुंबईवरनं नाही इंदोरवरनं आलेला आहे, तर त्याने आम्हाला सहकार्य केलं म्हणून पोलिसांचे आम्ही विशेष आभार मानतो.
त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि विशेष म्हणतात.
आणि अंदर की ये बात है, पोलीस हमारे साथ है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.